गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. NCDCच्या प्रस्तावाच्या अधीन राहून त्यांच्या सर्व अटी व शर्तींची पूर्तता करत देय रक्कम भरल्याने दि लक्ष्मी कोऑपरेटिव्ह प्रोसेस पूर्णपणे कर्जमुक्त झाल्याची महत्त्वपूर्ण माहिती चेअरमन मुकुंद फाटक यांनी संस्थेच्या 67व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना दिली. सन 2023-24च्या आर्थिक वर्षात NCDC कर्जापोटी 55 लाखाचा भरणा करून गतवर्षीच्या वार्षिक सभेत प्रोसेस लवकरच कर्जमुक्त होईल असा संकल्प जाहीर करण्यात आला होता. त्याचप्रमाणे 31 ऑगस्ट 2024 रोजी आणखी उर्वरित 25 लाख भरून संस्था कर्जमुक्त केल्याचा या सभेत स्पष्ट करण्यात आलं. नाकोडा नगरातील रोटरी सेंट्रल सभागृहात आयोजित केलेल्या यंदाच्या वार्षिक सभेत चेअरमन मुकुंद फाटक यांनी ही आनंदमय बातमी सांगताच उपस्थित सदस्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये संस्थेच्या संचालक मंडळासह प्रशासनाचे अभिनंदन केले. तसेच चेअरमन मुकुंद फाटक व व्हाईस चेअरमन राजाराम लोकरे यांचा यावेळी सभासदांच्या वतीने सत्कारही केला. वस्त्रोद्योगातील कठीण परिस्थितीतही व्यवस्थापनाच्या कौशल्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात समाधानकारक व नफ्यात चालणारी संस्था म्हणजे दि लक्ष्मी कोऑपरेटिव्ह प्रोसेसर्स ही संस्था होय. वस्त्रोद्योगातील मंदी, कामगारांची समस्या, वित्तीय संस्थांची कर्जे व अलीकडील कोरोनाचा मोठा फटका अशा संकटांचे मोठे आघात होऊनही केवळ सभासदांचा व व्यापारी वर्गाच्या विश्वासामुळे या संस्थेने आपले अस्तित्व राखण्यात यश मिळवलं, असे चेअरमन मुकुंद फाटक यांनी या सभेत खास उल्लेख केला. संस्था ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण होणार असून वीज उत्पादनासाठी लवकरच जत किंवा कवठे महांकाळ या ठिकाणी यंत्रणा उभारण्यात येणार असल्याची उल्लेखनीय माहितीही फाटक यांनी दिली. प्रारंभी व्हाईस चेअरमन राजाराम लोकरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. तसेच दिवंगत सभासद मान्यवर व्यक्तींच्या श्रद्धांजलीचा ठरावही मांडला. विविध पत्रिका व नोटीस वाचन मॅनेजर मधुकर पाटील यांनी केलं, तर चेअरमन मुकुंद फाटक यांनी अहवाल सादर केला. यावेळी उपस्थित सभासदांनी सर्व विषय एकमताने मंजूर केले. संदीप मोघे, शामराव कुलकर्णी, गजाननराव सुलतानपुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. संदीप मोघे, अजित खंजिरे, जयंतीलाल पटेल, सौ मंजुषा बाळकृष्ण वरुटे व कामगार नेते शामराव कुलकर्णी यांचा या सभेत सत्कार करण्यात आला. संचालक अनंत लोले यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन सतीश बुरसे यांनी केलं. सभेला मारुती कुंभार, यशवंत शिंदे, उमेश कुलकर्णी, निळकंठ गोरे, विजय सदामदे आदी मान्यवर सभासद उपस्थित होते.
नमस्कार. दि लक्ष्मी को.ऑपरेटिव्ह प्रोसेस ही 1957 साल चालू झालेली आहे. आता 67 वर्ष पूर्ण झाले. 67 वर्षामध्ये प्रोसेसिंग व्यवसायात भयंकर चढ उतार, त्यातनं जी डेव्हलपमेंट होत गेली, त्यात मी चेअरमन 2006 साली झालो. 2006 साली मी ज्यावेळी माझ्या ताब्यात आली त्यावेळी जो एक कामगार केसेस हे 167 केसेस आमच्यावर होत्या आणि प्रॉव्हिडंट फंड, ESI यांची देणी, लाईट बिल, कामगार पगार याचं 6-6 महिन्याचं तटलेलं होतं. आमच्या ताब्यात आल्यानंतर, मी आल्यानंतर त्यातनं विविध सगळ्या म्हणजे केसेस 167 केसेस असू दे, त्यांची देणी सगळ्यांची भागवून आणि आम्ही गेल्या 7-8 वर्षामध्ये जी नवीन मशिनरी आणली, जवळजवळ 3-4 कोटीची मशिनरी आणली, ती पूर्ण स्वखर्चानं, म्हणजे कुठल्याही बँकेचं कशाचे कर्ज न काढता ती आम्ही खरेदी केलेली आहे. आणि आता जे गव्हर्मेंटनी नवीन स्कीम काढली, त्या स्कीममध्ये त्यांनी जे आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्यांची कर्जाची मुद्दल जी होती ती पूर्ण आम्ही भागवून आता सध्या आम्ही कर्जमुक्त झालेलो आहे. जे पश्चिम महाराष्ट्रात जवळजवळ प्रोसेसिंग व्यवसायामध्ये कुठल्याही सबसिडी वगैरे काही आम्हाला न मिळतासुद्धा आम्ही उत्पादनावर आमचा भर देऊन कामगार असू दे, आमचे व्यापारी वर्ग असू दे, ऑफिस स्टाफ असू दे, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हे मी करू शकलो आणि कर्जमुक्त झालेलं आहे. उत्पादनावर आम्ही कुठल्याही बाहेरच्या गोष्टीवर अवलंबून न राहता उत्पादन कसं वाढेल, आपलं प्रॉफिट कसं वाढेल आणि त्यामुळं आम्ही हे अचीव करू शकलो पूर्ण. आणि त्यात सभासद असू देत, कामगार असू देत, कामगारांच्या सहली, कामगारांना दरवर्षी आम्ही सहलीला पाठवत होतो. तसेच सभासदांना त्यांच्या काही डिव्हिडंडच्या स्वरूपात चांगल्या प्रमाणात त्यांना डिव्हिडंड देत होतो. त्यामुळं हे आम्ही सगळं करू शकलो. आणि जवळ आपली त्यामुळं या सगळ्यात आम्ही प्रॉफिटमध्ये येऊन आता गेली 7-8 वर्ष आम्ही संस्था पूर्ण प्रॉफिटमध्ये आहे आमची. त्यामुळं आम्ही हे पूर्ण कर्ज फेडू शकलो.